जिल्ह्यांचं पालकमंत्री सुरू झाले बाराच्या जिल्ह्यातले पुढाऱ्यांना अशी पण चर्चा करतो काय महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याचे पालकमंत्र्यांची यादी ही एक दोन दिवसामध्ये जाहीर होणार आहे माननीय मुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत ते, ते काल त्यांनी सूचित केलेलं आहे आणि म्हणून कोण मालक पालकमंत्री होईल याचा सर्व उलगडा एक दोन दिवसात होईल संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होईल याचा निर्णय सुद्धा मुख्यमंत्री घेतील म्हणून आम्हाला मुख्यमंत्री ज्या दिवशी ही यादी जाहीर करतील त्याचा त्याची वाट आम्ही सर्वजण पाहतोय मुख्यमंत्री दावसला जात आहेत काय अपेक्षा आहेत आपल्या मराठवाड्याला काय मुख्यमंत्री साहेब दावसला जात आहेत मागच्या वेळेला माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा गेले होते उद्योग मंत्री उदय सामंत गेले होते आणि जवळपास त्यांनी साडेतीन लाख कोटीचे यमओ त्यावेळेला त्यांनी साईन केले होते यावेळेला सुद्धा माननीय मुख्यमंत्री जेव्हा जात आहेत आमची अपेक्षा आहे की मोठ्या प्रमाणात यावेळेला वेळेला एमओयू साईन होतील आणि निश्चितच आहे महाराष्ट्रात जेव्हा गुंतवणूक येईल त्या टायमाला नाशिक असेल पुणे असेल किंवा मुंबई इतर भाग जो असेल तो आता संपूर्णपणे व्यापला गेलेला आहे म्हणून येणारी ही इन्व्हेस्टमेंट जी आहे ती मराठवाड्यात बहुतेक सर्वात जास्त येण्याची शक्यता आहे आताही बावन्न हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आपल्या डी दे, डी एम आय सीमध्ये झालेली आहे आणि आणखीन नवीन उद्योग हे जे काय एक्सपान्शन ज्याला म्हणता येईल तर पुण्या चाकण याच्यानंतर सर्व होणारं एक्सपान्शन हे मराठवाड्याच्या दिशेने होणार आहे म्हणून याचा सर्वात जास्त फायदा दहा जी काही इन्व्हेस्टमेंट अग्रीमेंट जे काय साईन होणार एमूल जे होणार आहे त्याचा फायदा हा मराठवाड्यालाच होणार आहे जितेंद्र आव्हाड वक्तव्य केलं की सैफ अली खानवर जो हमला झाला तो त्यांच्यासाठी नाही तर त्यांचा मुलगा तैमूर याला मारण्यासाठी झाला जितेंद्र आवडच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाल्यासारखं वाटत त्या सैफ अली खानने त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवावं औरंगजेबावर ठेवावं का अफजल खान का ठेवावं काय करायचं आहे आम्हाला त्याच्याशी त्याच्यामुळे एवढा काय फरक पडतोय आम्हाला कोणाच्या ना मुलाचं नाव कुणी काय ठेवावं हा त्यांचा विषय आहे आणि मला असं कदाचित असं वाटायला लागलंय की तो जो मारेकरी तो मुंब्रातला असावा कारण की इतकी इतं भूत माहिती जी आहे ती जितेंद्र आवडला जर असेल तर मग तो आरोपीचं नावही माहीत असावा आणि आरोपी हा मुंब्रामध्ये असावा पोलिसांनी सुद्धा त्या दिशेने तपास केला पाहिजे बेताल वक्तव्य करून पोलिसांच्या तपासामध्ये विघ्न आणण्याचा जो काही प्रकार करतायत मला वाटतं हा अत्यंत चुकीचा आहे आणि असेच वक्तव्य करून यांना जे काही मताचं राजकारण करायचंय जातीचं राजकारण करायचंय स्वतःला पुरोगामी समजता आणि अशा पद्धतीचं राजकारण करता म्हणजे पोलिसांनी जे काही त्यांची कार्यक्षमता दाखवायची त्याला आड येण्याचं काम हे लोक करतायत म्हणून आम्ही ह्या अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि अशा गोष्टी ह्या राजकीय नेत्यांनी ने करू नये ही त्यांना विनंती राहणार आहे नका बोलू असं हो इलेक्शन संपलेले तुम्ही मार खाल्लेला पडलेले आहात आता कशाला तुम्ही आता निवडणुकीच्या काळामध्ये ते मुस्लिम समाजाला फसवण्याचे सगळे उद्योग तुम्ही केलेत आणि आताही त्याच लाईनिंग चाललेत परंतु काही जरी केलं तर मुस्लिम मतदार हा तुमच्या बरोबर जाणार नाही हे तेवढं सत्य आहे दहावी बाराव्या अतिकाड्यावर जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आलेला आहे यावर शिक्षणतज्ञांनी आक्षेप व्यक्त केलेला आहे दहावी बारावीच्या याच्यावर जातीचा जो उल्लेख केलेला मला वाटत तो थोडासा माझ्या दृष्टिकोनातून तो गैरच आहे आणि तो काढला पाहिजे मी सुद्धा सरकारकडे कर विनंती करणार आहे की या सगळ्या उल्लेखाचा दरवेळेला जो काही वापर होतोय तो करू नये आणि तो जो उल्लेख आहे तो टाळावा ही मागणी मी सुद्धा सरकारकडे करते राष्ट्रवादी पक्षाचे अधिवेशन शेड्यूलमध्ये पार पडते त्याला जाणार नाही राष्ट्रवादीचं अधिवेशन आहे पक्षाचा तो अंतर्गत विषय आहे धनंजय मुंडे का जाणार नाहीत त्याची कल्पना मला नाही भुजबळ येणार ना आहेत असं म्हणतात ते जातात का नाही त्याची कल्पना नाही परंतु राष्ट्रवादी पक्षाच्या अंतर्गत हा विषय असल्यामुळं याच सुनील तटकरे असतील किंवा त्यांच्या पक्षाचे नेते असतील हे सविस्तर तुम्हाला सांगू शकतील यावर भाष्य करणं मला वाटतं योग्य नाही पीएस चा वाद सध्या शहरामध्ये खूप चालू आहे की पी एस चेंधार पीएस सोसायटीचा वाद हा अनेक वर्षापासून तो चाललेला आहे कोण अध्यक्ष व्हायचा कोण अध्यक्ष नाही याच्याबद्दल तो मी वाद त्या वादात आम्हाला पाडण्याची आवश्यकता नाही परंतु एक दुर्दैवाने एवढाच आहे की बाबासाहेबांनी निर्माण केलेली ही संस्था या वादामुळे थोडस बॅक फोडल्या गेल्यासारखं दिसते अनेक विद्यार्थ्यांनी तिथून प्रवेश सुद्धा काढून घेण्याचा सुरुवात केलेली आहे म्हणून हा वाद मिटावा यासाठी आम्ही सरकारी लेव्हलवर नाही परंतु वैयक्तिक लेवलवर मी त्यांना विनंती करणार आहे जर हा वाद मिटला तर सरकारकडून एवढी मोठी जमीन आहे की त्यामध्ये सरकारकडून आम्ही भरघोस निधी देऊन सोसायटीला पुन्हा नावारोपाला आणू शकतो परंतु या दोघांच्या वादामध्ये सरकारचा कोणताही आम्ही पडण्याच्या मनस्थितीत नाही लाडकी बहीण संदर्भात निवडणुकांमध्ये तुम्हाला चांगली मत मिळाली लाडकी बहिणीची मना तुम्ही जिंकले मात्र आता तोट्या काही पाहिल्या जाऊन तोट्या आठवत नव्हत्या कुठे गेल्या होत्या नानापूर्वी शाळा तुम्हाला लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य बहिणीसाठी होती जिला खऱ्या अर्थानं लाभार्थी होणं गरजेचं अपेक्षित होतं आणि आम्हालाही ते अपेक्षित होतं काही लोकांनी फॉर्म भरायचा म्हणून भरले काही तर माणसाने खोटे अर्ज दाखल केले जवळपास हो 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 मह, ते त्याचे सत् म्हणजे मागच्या वेळेला सत्तावीस हजारची काहीतरी ती संख्या होती अशा चुकीच्या पद्धतीने ज्या गडबडीमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेत काही बहिणींनी जे कॅपेबल आहे चांगल्या होद्द्यावर आहेत अशा महिलांनी सुद्धा त्याच्यामध्ये फॉर्म भरले म्हणून आता त्यांना सर्वांना सरकारने सगळ्यांना सांगितलेलं की जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने भरले असेल तर तुम्ही तो विड्रॉ करा आणि मला वाटतं त्याचा परिणाम होतोय अनेक लाडकी बहिणी जी सक्षम आहे त्यांनी फॉर्म वापस घ्यायला सुरुवात केलेली आहे त्यामुळं एक चांगलं होईल ज्यांना खऱ्या अर्थानं आवश्यकता हो आहे ज्यांना पाहिजेच त्यांना सरकार आणखीन देण्याच्या मनस्थितीत आहे गेल्या वेळेला तुम्ही जर पाहिलं तर आम्ही ती डेट वाढवून आणखीन वाढवली होती जे कोणी फॉर्म याच्यापासून वंचित राहील त्यांना समाज करण्याचा सरकारचा प्रयत्न होता म्हणून चुकीचा अर्थ त्याचा काढू नका आम्ही कुणाचा जाणून बुधून फॉर्म रिजेक्ट करणार नाही परंतु जे पात्र आहे त्यांना मिळालं पाहिजे आणि जो याचा बेनिफिट प्रयत्न करतोय त्यांनी स्वतःहूनच विड्रॉ केलं तर मला वाटतं सरकारला ते एक सहकार्य राहील पात्र लावाच्या पलीकडे रक्कम आल्यास आल्यासारख्या बहिणीने ते परत करावं लागणार अशी विनंती आम्ही केली आणि नियम माय पद्धतीने अर्ज करणाऱ्यांच्या बहिणींची पैसे परत दिले जाणार असं निश्चित आहे तर आदित्य तटकर यांनी जे सांगितलेले ते त्या खात्याचे मंत्री आहेत आणि तर त्यांनी घेतलेला योग्य निर्णय आणि मला वाटतं सर्व लाडक्या बहिणी याची दखलही घेतील आणि त्यांना सुद्धा दखल शरद पवार यांची निकटवर्तीय सतीश चव्हाण पुन्हा अजित पवारांकडे येत आहे निवडणुकीनंतर एक झटका बसला त्यानंतर हा मोठा कुठेतरी डिसिजन घेतला निवडणुकीनंतर झटका वगैरे बसला नाही निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी त्यांचं नशीब आजमानाचा प्रयत्न केला परंतु तिथे यश न आल्यामुळे कदाचित पुन्हा जे अनेक वर्ष त्यांच्या बरोबर होते तर ते परतीचा प्रवास त्यांनी सुरू केला आणि या अधिवेशनामध्ये त्यांचा प्रवेश आहे असं ऐकलंय मला वाटतं त्यांची ती घर वापसी झालेली आहे परंतु काही दिवसानंतर आणखीन काहीतरी मोठा युती त्यांच्यामध्ये होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही पीएम किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकारची नवीन आली आहे आणि आता एका कुटुंबातील एका शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणार आहे अगदी कुटुंबातलं एकाच त्याचा लाभ मिळणार आहे हे शेती हे एकाच्याच नावावर असते असं सर्वांच्या नसते कुटुंबाचा प्रमुख असतो आणि त्याचा लाभ शेती अगोदर कसं होतं कुटुंबात जमीन असेल तर त्या सर्वांनाच त्याचा लाभ मिळत होता म्हणजे जमीन जर वेगवेगळ्या सगळ्यांच्याच नावावर घरात आहे तर आता राशन कार्ड नुसार घरातल्या एकाच व्यक्तीला ती तो लाभ मिळेल त्याबद्दल मला कल्पना वांद्रेमध्ये झालेल्या घटना किंवा सैपणे खांबर झालेला आहे. तर वांद्रे सुरक्षित नाही आहे असं जिसान सिद्दीकी वांद्रे सुरक्षित नाही याच कारण एक आहे की वांद्रे मध्ये जे काही देशविधा गोष्टी ज्या घडत त्याला कारणीभूत सुद्धा तिथे काही लीडर लोक का आहेत बांगलादेशी घुसखोर सुद्धा त्या वांद्रे या प्रभागामध्ये सापडले गेलेले आहेत म्हणून असलेल्या लोकप्रतिनिधी असलेल्या लोकांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे खेरवाडीमध्ये किंवा इतर सहकारी कॉलेजच्या मागच्या साईडला अनेक बा, बांगलादेशी तुम्हाला पाहायला मिळते म्हणून ज्यांना आपण पोचलोय ज्यांना आपण मोठं केलंय ज्यांचे ज्यांचे खोटे इलेक्शन कार्ड बनवले तेच आता तुम्हाला शिरजोड चढतायत तुमच्या डोक्यावर नाचतायत म्हणून त्याचा बंदोबस्त करण्यासाठी सरकारला सहकार्य केलं पाहिजे मतांसाठी त्या बांगलादेशींना कोण सहकार्य करतं कोण छत देत कोण निजेते